करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पद्मगंधा प्रकाशन पुणे यांच्या वतीने दशावतार कला आणि अभ्यास या पुस्तकाचं प्रकाशन ऐतिहासिक राजवाडा येथे करण्यात आलं. राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा पार पडला. या पुस्तकाचं लेखन प्राध्यापक विजयकुमार फातर्पेकर यांनी केलं आहे. या निमित्तानं कर्नाटक उडपी येथील यक्षगान नाट्यप्रयोगाचं मराठीतून सादरीकरण करण्यात आलं. हा नाट्यप्रयोग खास आकर्षण ठरला. मोठ्या संख्येने कलारसिक मंडळी उपस्थित होते. दरम्यान यानंतर कर्नाटकी कलावंतांकडून यक्षगानचा प्रयोग मराठीतून सादर करण्यात आला. कर्नाटकातील उडपी येथील यक्ष संजीव यक्षगान केंद्राचे प्रमुख आचार्य व संस्थापक संचालक गुरु संजीव सुवर्णा आणि त्यांचे शिष्यगण यांनी हा प्रयोग सादर केला. याला रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.